Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
मध्य रेल्वेच्या सेवानिवृत्त सोलापूर मुख्य कार्यालय अधीक्षक मारुती महादेव कुरणे यांनी लिहिलेल्या उबदार गोधडी या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा वाळवा तालुक्यातील बहादूरवाडी येथे संपन्न झाला. उबदार गोधडी समाजातील अनेकांना प्रेरणा देईल असे गौरवोद्गार यावेळी उपस्थित मान्यवरांनी काढले. बहादूरवाडी गावात जन्मलेल्या आणि रेल्वे विभागात मुख्य कार्यालय अधीक्षक म्हणून सेवानिवृत्त झालेल्या मारुती कुरणे यांनी त्यांच्या आयुष्यात आलेल्या गोड कडू आठवणी उबदार गोधडीच्या माध्यमातून समाजासमोर मांडल्या आहेत. उबदार गोधडीचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. यावेळी रामचंद्रराव राजे घोरपडे, सौ राजकुंवरजी राजे घोरपडे, सरपंच अंकुश कुरणे, उपसरपंच संपतराव चव्हाण, माजी उपसरपंच अजितराव राजे घोरपडे, ज्येष्ठ साहित्यिक राजेंद्र माने, दीपक दळवी, प्रकाशिका सौ सुनीता कदम, मुद्रक शशीभूषण जाधव, मुकेश कुरणे, प्रदीप कुरणे उपस्थित होते. अश्विनी कुरणे, सौ आरती कुरणे, शीतल कुरणे, प्रदीप कुरणे यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट संयोजन केले. प्राध्यापक छायाताई कांबळे, मुख्याध्यापक वसंतराव शिंदे, प्रकाशिका सुनीता कदम यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत सौ अश्विनी कुरणे यांनी केले. सूत्रसंचलन सरपंच अंकुश कुरणे यांनी केले. आभार प्रदीप कुरणे यांनी मानले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सुधीर रुगडे, आष्टा.